Shree swami samarth. यावर्षी मकर संक्रांत ही काळ्या रंगावर आल्याने आपण काळी सुगड किंवा काळ्या वस्तू वापरावे की नाही असा प्रश्न देखील बऱ्याच जणांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. तर यावर्षी मकर संक्रांत काळ्या रंगावर आल्या कारणाने आपण काळे वस्त्र म्हणजे काळी साडी, काळे कपडे मकर संक्रांती संबंधित कोणत्याही कार्यक्रमात आपण वापरायचे नाहीत. याशिवाय आपण मकर संक्रांतीला काळे तीळ ववसायला किंवा भोगीच्या भाकरीला देखील लावायचे नाहीत. याशिवाय आपण जी सुगड ज्यामध्ये आपण ववसा भरणार आहोत, आपण ती सुगड पूजन करणार आहोत, तर ती सुगड देखील यावर्षी काळी वापरली जाणार नाही, लाल वापरणार आहेत. तर बाजारामध्ये देखील काळी सुगड ही कमी प्रमाणात आलेली आहे आणि लाल सुगड ही जास्त प्रमाणात आलेली आहे. तर जे लोक धर्मशास्त्र पाळतात, हिंदू धर्मशास्त्र पाळतात ते लोक लाल सुगड वापरणार आहे. तरी तुमच्या इच्छेने तुम्हाला काळी सुगड वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आजकालच्या नव्या पिढीमध्ये हे काही जुने रीतिरिवाज पाळले जात नाहीत, तर ते जे काही धर्मशास्त्र सांगतात, धार्मिक प्रश्न सांगतात, परंतु ते वापरताना काळी साडी वापरावी असं सांगतात. पहिले हे रीतिरिवाज चालत आलेले आहे, ते लोक हे मानत नाहीत. परंतु नव्या पिढीला मला एक सांगायचं आहे की इतर दिवशी या महिला आहेत त्या पूर्ण कपडे घालत नाहीत किंवा अर्धवट कपडे घालतात, परंतु सणाला त्यांना साडी नेसायची असते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांना मकर संक्रांतीला काळी साडी नेसून मिरवायचं असतं. परंतु सणवार आणि हिंदू धर्मशास्त्र हे मिरवण्यासाठी नसून धार्मिक कार्य करण्यासाठी आहे. त्यासाठी आपण फक्त मिरवायसाठी हे कपडे न घालता आपण शास्त्रानुसार जे काही घडत आलेलं आहे ते नक्की वापरावं. आणि यावर्षी फक्त साडी न घालता आपण जी काळी साडी न वापरता यावर्षी तुम्ही इतर रंगाच्या साडी वापरू शकता, कारण की धर्मशास्त्रानुसार पिढ्यानुपिढ्या जे काही चालत आलेलं आहे ते आपण नक्कीच पुढे चालवावं. आणि जे लोक धर्मशास्त्र चालता वा मानतात ते लोक नक्कीच या रूढी परंपरा मानत असतील. ज्यांना मानायचं नाही त्यांना काहीही हरकत नाही, त्या महिला काळी साडी घालून मिरवू शकतात. परंतु मी धर्मशास्त्र सांगते त्यानुसार मला हे सांगावं लागेल की यावर्षी लाल सुगड वापरावी, काळी सुगड वापरू नये. या व्यतिरिक्त कोणतंही काळं साहित्य वापरू नये.
गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना आमची आठवण राहू द्या. उत्कर्षाचे अत्तर सुगंधी चोहीकडे शिंपडावे, सुखाचे मंगल क्षण आपणास लाभावे. श्री लक्ष्मीनारायण घरी तुमच्या यावे, शुभेच्छाने अवघे अंगण तुमचे भरावे. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. नमस्कार, Pooja Krishna Marathi या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण संक्रांतीला, मकर संक्रांतीला जे सुगड पूजन केलं जातं, तर ते sugad pujan कसं करायचं, ववसा कसा पूजायचा, विडे कसे घ्यायचे याबद्दल परिपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सुगड पूजनासाठी आपल्याला पाच सुगड लागणार आहेत. तर सुगड ह्या चांगल्या आहेत का, मोडलेल्या आहेत का, वाढलेल्या आहेत का बघून घ्यायच्या, व्यवस्थित उभा राहतात का बघून आपण पाच सुगडांची खरेदी करणार आहोत. त्यासोबतच एक पंती खरेदी करायचे, फुलं घ्यायची आहेत, विड्याची पानं घेतलेली आहेत, गणपतीची मूर्ती घेतलेली आहेत. तर ववसा पूजण्यासाठी म्हणजे विडे पूजण्यासाठी आपल्याला हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, वेलची आणि लवंग लागणार आहे. त्यासोबतच तीळ लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला सुगड पूजण्यासाठी जो भाजीपाला लागतो त्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, हरभरे, हरभऱ्याचे घाटे, त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, त्यानंतर ऊस, त्यानंतर गाजर असं साहित्य आपल्याला लागतं. तर ह्या भाजीपाला संक्रांतीच्या वेळेस अगदी सहज उपलब्ध होऊन जातो. त्यासोबत बोरेही लागतात. तर तिळगुळ घ्यायचं आहे, तिळाचे लाडू घ्यायचे आहेत, अक्षता घेतलेले आहेत म्हणजे तांदूळ घेतलेले आहेत, हळ haldi kunku गुलाल घेतलेले आहे, निरांजन, अगरबत्ती, अंतरण्यासाठी कापड, तीळ असं आपण एकत्रित साहित्य घेतलेलं आहे. तर काही विसरलं असेल तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर जिथे आपण सुगड पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तर त्यावरती रांगोळी काढायची आहे. रांगोळीला हळदी कुंकू वाहून आपण भूमिपूजा करून घेणार आहोत. तर भूमीला नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर त्यावरती पाट ठेवायचा आहे. पाटावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा पाटावरती थोड्याशा अक्षदा वाहिलेल्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर त्यावरती निरंजन ठेवायचं आहे. निरंजनालाही आपण हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूल व्हायचं आहे. असं आपण दिव्याची पूजा करून घेणार आहोत. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर दिव्याची पूजा झालेली आहे. तर आता आपण गणेश स्थापना करून घेणार आहोत. तर पूजा करायच्या अगोदर आपण गणपतीची स्थापना करायची. त्यासाठी दोन विड्याची पाने ठेवलेली आहे, त्यावरती थोडेसे अक्षदा ठेवायचे, त्यावरती गणपतीची मूर्ती ठेवायची. गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा एक फूल व्हायचं अशी आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. तर अशा आपण गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपण आता sugad pujan करणार आहोत. तर sugad pujan करण्यासाठी पहिल्यांदा सुगड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, सुकवून घ्यायचे. त्यानंतर आपण सुगडाला खालून वरती अशी हळदी कुंकवाची पाच ठिकाणी बोटे उठवून घेणार आहोत. तर प्रत्येक सुगडाला आपण खालून वरती असं हळदी कुंकवाची बोटे उठवून घ्यायचे. तर सुगड सुगड जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हा ती वाढलेली आहेत का, तुटलेली आहेत का, फुटलेली आहेत का हे आपण चेक करून घ्यायचे. त्यासोबतच सुगड हे जमिनीनंतर जमिनीवर ठेवल्यानंतर ते व्यवस्थित उभं राहते की नाही याचीही तुम्ही काळजी घ्यायची. असं आपण व्यवस्थित सुगड खरेदी करून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपण त्या सुगड पूजणार आहोत. तर सुगडाला आपण प्रत्येक सुगडाला आपण हळदी कुंकवाची पाच ठिकाणी बोटे उठवून घेतलेले आहेत. त्यानंतर जिथे आपण सुगड ठेवणार आहोत त्या आपण पाच ठिकाणी आपण हळदी सॉरी आपण अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तर पाच ठिकाणी मी अक्षदा वाहून घेत आहे, त्यावरती आपण सुगड ठेवणार आहोत.
तर आता तांदळाच्या राशीवरती आपण सुगड ठेवून द्यायचं आहे. सुगडावरती सुगडाच्या आतमध्ये आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर जे तीळ आहेत, तीळ घेतलेले ते थोडे थोडेसे तीळ व्हायचे आहेत. तर प्रत्येक ठिकाणी पद्धत ही वेगवेगळी असते. तर माझ्या भागामध्ये जशी पद्धत आहे तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्या सणाला प्रत्येक भागामध्ये थोडं थोडाफारसा बदल असतो, नाहीतर पूजा शक्यतो तीच असते, थोडाफारसा फरक राहतो. तर सुगडामध्ये पहिल्यांदा हळदी कुंकू वाहून घ्यायचे, त्यानंतर तीळ व्हायचे, काही ठिकाणी तिळगुळही घातलं जातं. तर तीळ वाहून घेतलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीला पतंग उडवणं, तिळगुळ वाटणं यासोबतच महिला सुगड पूजा करतात. तर काळे आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडाची पूजा या दिवशी केली जातात. यांना सुगड असं म्हटलं जातं. तर याचा मकर संक्रांतीत तुम्हाला खण, काही ठिकाणी खण असंही म्हटलं जातं. तर पाच सुगड सुगड आपल्याला विकत मिळतात आणि एक पंती, तर याला खण असंही काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी सुगड म्हणतात. आमच्याकडे संक्रांती असंच म्हणतात, तर आम्ही संक्रांती म्हणतो. या सुगडामध्ये शेतात बहरलेलं नवधान्य असतं, ते भरून त्यामध्ये पूजा करण्याची पद्धत आहे. तर हे सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. तर धनधान्याचं प्रतीक म्हणून यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. तर इथे तुम्ही गाजराचे तुकडे भरू शकता किंवा अख्खं गाजर भरलं तरीही चालेल. तर गाजर, त्यानंतर घेवड्याची शेंग, ऊसाचे तुकडे, बोरे, त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा असं साहित्य यामध्ये भरलं जातं. तर जे साहित्य उपलब्ध आहे तेवढं भरलं तरीही चालेल. हे फक्त शेतात जे साहित्य पिकतं ते भरलं जातं, त्यामध्ये कमी अधिक झालं तर काही प्रॉब्लेम नाही, जेवढं अवेलेबल आहे तेवढं तुम्ही भरू शकता. त्यानंतर एक एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण जे तिळाचे लाडू केले होते ते तिळाचे लाडू आपण प्रत्येकी एक एक एका एका सुगडीमध्ये ठेवणार आहोत. याशिवाय तुम्ही तिळगुळही त्यामध्ये घालू शकता, पांढरे तिळगुळ घातले तरीही चालेल. तर अशी आपण सुगड पूजा केलेली आहे. तर सुगड पूजा फक्त केली जात नाही, यासोबत ववसाही पूजला जातो, विडे पूजले जातात. तर इथे माझा पाचचा ववसा आहे म्हणून मी पाचचा ववसा पूजणार आहे. तर पाचचा आणि पंचवीसचा असा ववसा असतो. तर पाचचा म्हणल्यानंतर एक एक वस्तू ठेवली जाते आणि पंचवीसचा म्हणल्यानंतर प्रत्येक वस्तू हे प्रत्येक वटीचं सामान ही पाच पाच असं ठेवलं जातं. याला पंचवीसचा ववसा असं म्हटलं जातं. तर नववधू जेव्हा आपण आपलं लग्न होतं त्यावेळेस पहिला आपण जे ववसा घेतो तर ते, ते तोच ववसा कायमस्वरूपी वापरला जातो. तर माझा पाचचा ववसा आहे म्हणून मी तुम्हाला पाचचा ववसा इथे मांडून दाखवणार आहे. तर प्रत्येकी दोन दोन असे पाच ठिकाणी आपण विडे ठेवलेले आहेत, पाना खाऊची पाने ठेवलेली आहेत. त्यानंतर दोन सेपरेट आणखीन एक विडा आपण ठेवलेला आहे, तो सगळ्या देवांचं प्रतीक म्हणून एक विडा आपण एक्स्ट्रा पूजणार आहोत घरामध्ये. तर प्रत्येकी एक एक साहित्य ठेवायचे, त्यामध्ये सुपारी, त्यानंतर खारीक, बदाम, हळकुंड, त्यानंतर वेलची आणि लवंग असं साहित्य ठेवलेलं आहे. तर असा आपण हा ववसा पूजायचा आहे.
भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण, उत्सव, व्रत वैकल्य यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो म्हणजे मकर संक्रांती. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यातील सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमाची परिभ्रमणाची दिशा बदलतो आणि तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असं म्हणतात. या उत्सवाचं सांस्कृतिकदृष्ट्या आगळं वेगळं महत्त्व आहे. आपापसातील भांडणे, हेवे दावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या मदतीने गोडीने नाहीशी करण्याची संधी असलेला सण म्हणजे मकर संक्रांती. विड्यावरती एक एक फूल व्हायचं आहे, हळदी कुंकू व्हायचे, अशा आपण विड्याची पूजा केलेली, विडे पूजलेले आहेत. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तिळगुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि पांढरे तिळगुळ मिळतात तर मला आता अवेलेबल झाले नाही, त्यासाठी मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्ही पांढऱ्या तिळगुळाचा दाखवा. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण एक झाकण घ्यायचं आहे, एक पंती, तर त्यामध्ये आपण थोडेसे तीळ आणि एक अर्धा चमचा गुलाल मिक्स करून घ्यायचे आणि तो जी आपली संक्रांत आहे त्याच्यामधल्या संक्रांतीवर हे झाकण आहे ते ठेवलं जातं. आपण जेव्हा ववसायला जातो तर ववसायला जात असताना हे झाकण हे एक सुगड घेऊन गेले जातं, एक संक्रांती घेऊन जायचं असतं. आणि आपण जेव्हा सुवासिनी महिलांना ओवसतो तेव्हा ओवसताना आपण ही वरची जे झाकण आहे ते आपल्याजवळ ठेवायचं असतं आणि जी खालची जी सुगड आहे ती एकमेकींना देवाणघेवाण करून ती बदलली जाते. अगरबत्ती ओवाळून घ्यायची, अशी आपण एकत्रित सुगड पूजा करणार आहोत. तर कोकणात काही सुगडावर लाल, काळ्या सुगडावर लाल सुगड पालथे ठेवण्याची देखील पद्धत आहे, तर काही ठिकाणी सुगड दान करण्याची पद्धत आहे. एकमेकाकडे जाऊन या काळात सवाष्ण महिना वाण लुटतात. कोल्हापूरला या दिवशी देवीची संपूर्ण अलंकार पूजा बांधतात, तर काही ठिकाणी तिळाच्या तेलाचे दिवे लावण्याची ही पद्धत आहे. तिळाचे पीक इतर धान्यापेक्षा कितीतरी अधिक असतं, त्यामुळे तिळाला संतती वृद्धीचं प्रतीकही मानलं जातं. आज आपण सुगड पूजा कशी करायची, विडे कसे पूजायचे याबद्दलचा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, त्यामुळे माझे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. त्यानंतर मी आता मकर संक्रांतीचे बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.